परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
नगरच्या केडगाव परिसरातील प्रभाग क्रमांक सतरामधील Sonewadi road, Khushi tower, Arangaon road परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात कचरा साचल्यामुळे परिसरात दुर्गंधी पसरली होती. तर या गंभीर समस्येची माहिती युवा नेते आणि सामाजिक कार्यकर्ते सोन्याबापू घेंबूड यांनी स्थानिक नागरिकांकडून घेतल्यानंतर त्यांनी आमदार संग्राम जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली महानगरपालिकेचे आयुक्त यशवंत डांगे यांना दिली. घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन आयुक्त डांगे यांनी त्वरित दखल घेतली. त्यांनी दहा नोव्हेंबरला केडगाव येथील स्मशानभूमी परिसरात आणि सोनेवाडी रोडची पाहणी केली, तर संबंधित विभागाला तातडीनं तेथील दुर्गंधीयुक्त कचरा उचलण्याच्या सूचना केल्या. त्यानुसार त्या ठिकाणी तात्काळ साफसफाई केली गेली आहे. त्याचप्रमाणे कापरेमाळा अमरधाम परिसरामध्ये रस्त्याच्या कडेला आलेल्या धोकादायक झाडांच्या फांद्या देखील कटिंग केल्या गेल्या. आमदार संग्राम जगताप यांनी शहर स्वच्छ आणि सुंदर बनवण्याचा निर्धार व्यक्त केला असून ते स्वतः रस्त्यावर उतरून कामं मार्गी लावत आहेत. यावेळी युवा नेते सोन्याबापू घेंबूड यांनी प्रभाग क्रमांक सतरामधील नागरिकांना आवाहन केलंय की त्यांनी कचरा इतरत्र न फेकता कचरा गाडीतच टाकावा आणि महापालिकेला सहकार्य करावं. आयुक्तांनी तात्काळ पाहणी करून काम मार्गी लावल्याबद्दल नागरिकांच्या वतीनं सुनील गुंड यांनी त्यांचे आभार मानलेत. तर प्रभागातील इतर समस्यांचं निराकरण करण्यासाठी त्यांनी सोन्याबापू घेंबूड यांना संपर्क करण्याचं आवाहनही केलंय.
सतरामधील सोनेवाडी रोड येथील खुशी टावर येथील पुलाजवळ कचरा साचल्या साचल्या असल्याने, आरणगाव रो रोड येथील पुलाजवळ कचरा साचल्याने ना तेथील नागरिकांना क कचऱ्याच्या दुर्गंधीला दुर्गंधीला सामोरं जावं लागत असं होतं. तर ते मी आयु आयुक्त साहेबांच्या निदर्शन आणून निदर्शन आणून दिले. निदर्शन आणून दिल्यानंतर आयुक्त आयुक्त साहेबांनी ताबडतोब ते कचरा उचलण्याची व्यवस्था होऊ होऊन जाईल, त्याची काही काळजी करू नका असं आश्वासन दिलं. आणि त्यानंतर लगेचच न घंटागाडी आली आणि ते कचरा कचऱ्याचा विल्हेवाट करण्यात आला. अहिल्यानगर शहरामध्ये आमदार संग्राम भैया जगताप यांनी जी स्वच्छता मोहीम राबवली आहे त्या त्या अनुषंगाने आम्ही आम्ही केडगावमध्ये ते कचऱ्याचा प्र स्वच्छता मोहीम राबवणार आहे आहोत.
स्वच्छता राबवणे.
तर स्वच्छता रा मोहीम राबवत असताना नागरिकांना आव्हान करत आहोत की तुमचा जो दैनंदिन जीवनातला क कचरा आहे तो घंटागाडीमध्ये टाक टाकत जावा.
आज या ठिकाणी प्रभाग क्रमांक सतरामध्ये सोनवडी रोड खुशी टावर, त्याचप्रमाणे आरणगाव रोड येथील अमरधाम परिसरामध्ये अतिशय दुर्गंधित असा कचरा त्या ठिकाणी जमा झाला होता. याची माहिती सोनूदादा घेंबूड यांना मिळाली असता त्यांनी या ठिकाणी आयुक्त साहेबांना संपर्क केला असता आयुक्त साहेबांनी या ठिकाणी स्वतः येऊन या ठिकाणी पाहणी केली व त्या ठिकाणी पाहणी केली असता त्यांचे निदर्शन आले की या ठिकाणी कचरा उचलला जात नाही. त्यांनी संबंधित कर्मचारी व महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना ठिकाणी बोलवून घेऊन तो कचऱ्याची विल्हेवाट लावण्याच्या सूचना दिल्या. त्याचप्रमाणे या ठिकाणी ज्या सो कापरेमाळा परिसर व आपला जो अमरधाम परिसर आहे, जे झाडे आहेत ते झाडांची ज्या आव झाडांची कत्तल म्हणजे झाडांची छाटणी करून त्या ठिकाणी त्यांनी हे झाडांची छाटणी केली की जे झाडे धोकादायक होती, ज्यांनी उद्या रस्त्यावर पडून नागरिकांना काय अपघात होऊ नये याची माहिती या त्या तिथे परिसरातील नागरिकांनी सोनूदादा घेंबूड यांना वारंवार फोन करून त्याची माहिती दिली असता आयुक्त साहेबांनी त्याची पाहणी केली असता आयुक्त साहेबांनी आज पालिकेच्या कर्मचाऱ्यांना त्याबद्दलही सांग सूचना दिल्या की या झाडांची तुम्ही लवकरात लवकर छाटणी करून विल्हेवाट लावावी. त्याचप्रमाणे आयुक्त साहेबांनी दिलेल्या ज्या ज्या आदेश दिले त्या आदेशाचे पालन महानगरपालिका कर्मचारी वृंद यांनी या ठिकाणी येऊन ते पार पाडले. या ठिकाणी उत्कृष्ट असे काम आयुक्त साहेबांनी केले. त्याचप्रमाणे आपल्या शहराचे लाडके आमदार माननीय श्री संग्रामभाई जगताप यांनी जी आपले स्वच्छ शहर व सुंदर शहर ही संकल्पना सर्वांत संकल्पना ही शहरामध्ये रुजू केली आहे. त्याच्या दृष्टिकोनातून माझे परिसरातील नागरिकांना एक आव्हान आहे की आपण घंटागाडी जो कचरा आपला होतो ते घंटागाडीत टाकावा, कारण आपण जो कचरा रस्त्यावर टाकला जातो त्यामुळे दुर्गंधी पसरत आहे. आपण घंटागाडीची वाट पहा, घंटागाडी घंटागाडी येईल व आपण त्या ठिकाणी आयुक्त साहेबांनी या ठिकाणी असे आश्वासन दिले आहे की पाच ते सहा दिवसामध्ये परिसरातील सर्व समस्यांचे निर्वसन करून बैठक बोलून या ठिकाणी एक निर्वसन केले जाईल व त्या ठिकाणी घंटागाडी वेळेत वेळ टायमात जर लोकांच्या दारात पोहोचली तर हे हा कचरा आपला रस्त्यावर येणार नाही, याची सूचनाही आयुक्त साहेबांनी या ठिकाणी महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी दिली. या कामाप्रसंगी माननीय श्री आमदार संग्रामभाई जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली त्या मार्गदर्शनाखाली प्रभागातील अनेक रस्त्यांचे व जे पाण्याच्या लाईटचे प्रश्न आहेत हे सोडवण्यासाठी या ठिकाणी आयुक्त साहेबांनी आम्हाला शब्द दिला आहे की हे सहा सात दिवस सात आठ दिवसामध्ये काहीतरी करून आपण हा प्रश्न मार्गी लावू. त्याचप्रमाणे माझे प्रभाग क्रमांक सतरामधील सर्व नागरिकांना एक सूचना आहे की एक आव्हान आहे की कृपया त्यांनी आपल्या प्रभागामध्ये काही अडचण असल्यास, समस्या असल्यास सोनूदादा घेंबूड यांना संपर्क करा, ते त्यांच्या पद्धतीने व संग्राम जगताप यांच्या मार्गदर्शन सोडवण्याचा प्रयत्न करतील. त्याचप्रमाणे नागरिकांना एक एक अजून एक आव्हान आहे की आपण कृपया घंटागाडीची वाट पहा आणि कचरा घंटागाडीत टाकावा. स्वच्छ शहर सुंदर शहर जे आहे आपले त्या त्याच्यासाठी आपण सर्वांनी त्यामध्ये सहभागी होऊ आणि आपले शहर हे स्वच्छ सुंदर बनवू.
यावेळी ओंकार कापरे, शुभम सकट, महावितरणचे कर्मचारी, महानगरपालिकेचे स्वच्छता विभागाचे कर्मचारी आणि प्रभागातील नागरिक मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.